जिल्ह्यातील लोकप्रिय नेतृत्व, लोकप्रिय युवा नेतृत्व सन्माननीय संजयजी लहानकर देशमुख, सभापती, कृषी उत्पन्न नांदेड बाजार समिती यांचा हा वाढदिवस सकाळपासून विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात आहे. त्याच्या चाहत्याच्या वतीनं विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. याही ठिकाणी त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीनं हा छोटेखानी सत्काराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याचे परममित्र पंडितराव लंगडे आणि त्या अर्धापुरी सर्व निळकंठ मदने, त्यासोबत अशोकरावजी, आमचे सेवक बाबुराव लंगडे, आमचे ढगे साहेब, RR Deshmukh, त्याचबरोबर राजू पाटील, सचिन काळे, यासह योगेश हळदे, त्याप्रमाणे व्यंकटराव राऊत, आनंदा विरकर, नवनाथ ढगे, यासह RR Deshmukh, यासोबत उपस्थित पवार यांच्या सर्वांच्या सदिच्छा या ठिकाणी आहेत आणि हा छोटाखानी सत्काराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सर्व
हार घालून दे, मग केक कापायचा. केक कापायची गडबड करू.
सगळ्यात मोठं नेतृत्व तुम्हीच सांगता.
हा, यानंतर भारतीय जनता पार्टीचे नगरपंचायत गटनेते कार्यकर्ते विलासजी कापसे.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. लोण बुद्रुक सर्व.
नाही, नंतर केक कापायचा.
या ठिकाणी संजयजी लहानकर यांचा वाढदिवस साजरा करण्यात येत आहे अर्धापूर रोड. या ठिकाणी सर्व पत्रकार बांधव, सामाजिक कार्यकर्ते यांच्या वतीनं श्री संजयजी लहानकर यांचा वाढदिवस मोठ्या थाटात संपन्न होत आहे. मी Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सुद्धा त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आंबेगाव नगरीचे सरपंच अमोल डोंगरे, देगाव नगरीचे माजी उपसरपंच पिंटू पाटील जाधव, शंकरराव ढगे आदी मान्यवर यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत.
काही
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Desai, happy birthday to you.
अरे बापरे, अरे बापरे. अहो, ते अंड्याचा खाऊ घाल नका.
यानंतर
दैनिक गाववाल्याचे विशेष अंकाचे आज प्रकाशन होत आहे ते या ठिकाणी. दैनिक गाववाल्याचे तालुका प्रतिनिधी गुणवंत विरकर, मदने पाटील, वरिष्ठ पत्रकार मुळे सर, योगेशजी हळदे, RRG Deshmukh, Vilas Sable, अन्य मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी दैनिक अहवालाला सुद्धा Bhagyashesh warta YouTube चॅनलच्या माध्यमातून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धडाडीचे पत्रकार भांगे sir, Sarode sir, Bhalerao sir, Dhage sir, सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने या ठिकाणी संजयरावजी देशमुख यांना हार्दिक शुभेच्छा देण्यात येत आहेत. दैनिक गाववाल्याच्या विशेष अंकाचे वाचन करते वेळेस नगरपंचायतचे गटनेते बाबुराव लंगडे सर. या ठिकाणी सर्व अर्धापूर तालुक्याच्या वतीने माननीय श्री संजयजी देशमुख लहानकर यांना शुभेच्छा देते वेळेस सर्व तालुका प्रतिनिधी, पत्रकार बांधव, राजकीय कार्यकर्ते सर्वांच्या माध्यमातून सर्वांनी संजयजी लहानकर यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यासोबतच Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सुद्धा मी सरांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
सुरू. मला आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा द्यायला आलेल्या सर्व माझा मित्रपरिवार, हितचिंतक, शुभेच्छुक त्यांच्या सगळ्यांचे मी अतिशय मनापासून आभार मानतो. आणि एक वर्षभरासाठी त्यांनी जे भरपूर प्रेम देऊन परत रिचार्ज केले, त्या रिचार्जच्या ह्याच्यावर येणाऱ्या वर्षभर चांगल्या प्रकारे फुल चार्ज राहून काम करेल. आणि ईश्वराचे आशीर्वाद, आमचे नेते आदरणीय अशोकराव चव्हाण साहेबांची साथ, तुमच्या सगळ्यांचं सहकार्य याच्या माध्यमातून निश्चितच येणाऱ्या काळात चांगलं जनसेवेचं काम करू. शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे, आमचे बाजार समितीचे विशेषतः व्यापारी, हमाल, मापाडी सगळ्या याचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण सर्वांनी जी शुभेच्छारूपी एक ताकद दिली मला, त्याची निश्चितपणे सार्थकी लावेल एवढं या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.